मोहोळ तालुक्यामध्ये सर्व नेते पुन्हा एकत्र, दोन्ही पाटलांच्या विरोधात एकदिलानं लढायचं, समविचारी आघाडीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांवर झेंडा फडकवायचा. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी मोहोळ येथील फाटे मंगल कार्यालय येथे राजन पाटील विरोधक म्हणून मोहोळ तालुक्यातील सर्व नेते एकत्रित येऊन सहविचार सभेचं आयोजन केलं होतं. तर या सहविचार सभेमध्ये पाटलांच्या विरोधात लढायचं आणि जिंकायचं असा निर्धार करण्यात आलाय. अनगर अप्पर तहसील कार्यालय स्थापन झालं आणि मोहोळ तालुक्यात 40 वर्षानंतर सत्तांतर झालं. सर्वांनी आपले हेवे दावे बाजूला ठेवून चार पावलं मागे येऊन तालुका संघर्ष समितीची स्थापनाही झाली. त्यामुळेच आपण अनगरकरांचा पराभव करू शकलो. येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा एकदा त्यांचे पानिपत करायचं आहे आणि शिवाय तालुका संघर्ष समितीमधील काही घटक बडेजाव करत असल्यानं बाहेर पडलेत. त्या बाहेर पडलेल्या घटकांसोबत देखील आपला सामना होणार आहे. त्यामुळं अनगरकर राजन पाटील व नरखेडकर उमेश पाटील यांच्याशी दोन हात करून समविचारी आघाडीच्या माध्यमातून नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आपल्या विचारांचा झेंडा एकदिलानं फडकवायचा असा निर्धार मोहोळ येथे झालेल्या समविचारी आघाडीच्या बैठकीत सर्व पक्ष नेत्यांकडून करण्यात आलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये विचार विनिमय करण्यासाठी सहविचार सभेचा मोहोळ येथे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बळीराम साठे, ज्येष्ठ नेते मनोहर डोंगरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दीपक गायकवाड, अर्थ बांधकाम समितीचे माजी सभापती विजयराज डोंगरे, जकराया परिवाराचे सचिनजी जाधव, माजी उपसभापती मानाजी माने, बाळासाहेब गायकवाड, संजय क्षीरसागर, सीमा पाटील, सतीश जगताप, अशोक भोसले, अरुण पाटील, सुभाष पाटील, नागेश साठे, सर्जेराव चौरे, सुनीलजी पाटील, सुलेमान तांबोळी, राजेश पवार, श्रीकांत गायकवाड, सत्यवान देशमुख, महेश देशमुख, विक्रम देशमुख, शिवरत्न गायकवाड, दीपक गवळी, पृथ्वीराज डोंगरे, भीमराव वसेकर, दिलीप गायकवाड, राजकुमार पाटील, नवनाथ वसेकर, किशोर पवार आदींसह तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष विशिष्ट व्यक्तींच्या सत्तेमधून तुम्हाला अनेक बाबी सहन कराव्या लागल्या. त्याला कुठेतरी तोंड फोडण्याच्या निमित्तानं आपण आज या समविचारी बैठकीला उपस्थित राहिलो आहोत. आपल्यातील ईर्ष्या जागृत झाल्यानंच आमदारकीच्या निवडणुकीत परिवर्तन झालं असं सांगता येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रितपणे लढून त्यात विजय मिळवूया असं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे यांनी सांगितलंय. घर एकत्र ठेवायचं असेल तर सर्वांनीच दोन चार पावले मागे सरकलं पाहिजे. पुढचे भविष्य कोण बघितलंय? आपण सर्वजण एकत्र येऊन विधानसभा लढवली व विजय मिळवला. आपल्या सर्वांचा विरोधक आणि उद्देश एकच आहे. असे असताना सर्व नेत्यांनी एकमेकांची मान मर्यादा जपली पाहिजे. एक हुकुमशहा नको म्हणून दुसरा तयार होत असेल तर तसं योग्य नाही, असं विजयराज डोंगरे यांनी सांगितलंय.
तालुक्याला यशाच्या शिखरावर पोहोचवायचंय. विधानसभेला आपण परिवर्तन घडवलं आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकीत आपल्याला हीच एकी कायम ठेवायची आहे. त्यामुळं आपल्यामधले मतभेद बाजूला ठेवा. आपल्या सर्वांची सहमती असेल तर मी उमेश पाटील यांच्याशी चर्चा करतो. उमेश पाटील आपल्याला सोबत असायला पाहिजे, असं जकराया परिवाराचे नेते सचिनजी जाधव यांनी सांगितलंय. आपला उद्देश पूर्ण झाल्यानं ही तालुका संघर्ष समिती बरखास्त करत आहे. व्यासपीठावरील सर्वांनी मनात आणले तर जिल्हा परिषदेवर मोहोळ तालुक्याचा दबदबा निर्माण करू. आम्ही कमजोर नाही. आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. उमेश पाटलांनी जर त्यांचा स्वभाव बदलला असता तर ते आज या व्यासपीठावर दिसले असते. नेत्यांनी आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी साथ दिली तर 6 जिल्हा परिषदांपैकी 5 व मोहोळ नगर परिषदेत 21-0 बाजी मारू. आमदारांनी सावली बंगला सोडून शासकीय विश्रामगृहावर बसून नागरिकांच्या समस्या जाणून घ्याव्या तरच या मतदारसंघाला न्याय मिळेल, असं शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दीपक गायकवाड यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलंय. कुणाच्या भूलतापांना बळी पडू नका. ज्यांनी संघर्ष केला, चटके सोसले त्यांना पुढे आणा. राजकारणाचा तालुक्यातील दर्जा घसरत चाललाय. कोणीही उठतो, कोणावरही टीका करतो. विरोधकांवर टीका जरी करायची असेल तर संस्कार ढळू देऊ नका. अरेरावीची भाषा वापरू नका. आपले राजकीय भांडण आहे त्यातून टीका करा असं सांगत एकत्र राहिलो तर निश्चितच समविचारी आघाडीला यश मिळणार आहे, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते संजय क्षीरसागर यांनी सांगितलंय. आमचं काहीतरी मिटलंय किंवा भविष्यात समेट घडणार आहे अशा काहीतरी बावड्या उठल्या जात आहेत. माने आणि डोंगरे कुटुंबियांशी कुठेही बैठक झाली नाही, कुठलीही चर्चा झाली नाही. आम्हा दोन्ही कुटुंबियांना त्रास झालेला आहे. मुलांचे फोटो सोशल मीडियावर पडतायत, तो निव्वळ पोरकटपणा आहे आणि त्याकडे लक्ष देऊ नका, असं माजी उपसभापती मानाजी माने यांनी सांगितलं आहे.